WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
आंतरभारती शिक्षण मंडळ संचलित सदर बाजार येथील कोरगावकर हायस्कूलमध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची जयंती मोठ्या उत्साहाने आणि विविध उपक्रमाने संपन्न झाली. शाळेतील ज्येष्ठ शिक्षक बाबासाहेब डोणे यांनी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे जीवनचरित्र उलगडून सांगितले, तर सहशिक्षक सलीम मनियार यांनी लालबहादूर शास्त्री यांच्या जीवनातील प्रसंग गोष्टीरूपाने कथन करून विद्यार्थ्यांना मंत्रमुग्ध केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक संजय सौंदलगे होते. प्रारंभी मुख्याध्यापक संजय सौंदलगे, बाबासाहेब डोणे, सलीम मनियार यांच्या हस्ते महात्मा गांधी, लालबहादूर शास्त्री आणि प्रभाकर पंत कोरगावकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. हुस्नैन बेपारी, माहीन आणि स्वराज जगताप या विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त करतानाच त्यांच्या शालेय जीवनातील प्रसंग व्यक्त केले. मुख्याध्यापक संजय सौंदलगे, राजाराम संकपाळ, सारिका ढेरे यांच्या हस्ते भित्तीपत्रकाचे प्रकाशन करण्यात आले. कार्यक्रमाचे संयोजन प्रसाद रेळेकर यांनी केले. सुनील साजणे यांनी आभार प्रदर्शन केले. यावेळी भगवान खिलारे, संगीता माने आदी मान्यवर उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.